दिल्लीत होत असलेल्या 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्तानं पुणे ते दिल्ली रेल्वे प्रवासादरम्यान फिरत्या चाकांवर प्रवासी साहित्य संमेलन भरवावं या संकल्पनेतून मराठी साहित्ययात्री संमेलन आयोजित केलं आहे. मुख्य संमेलनानिमित्त रेल्वेत होणारं हे मराठीतलं पहिलंच आणि जगातलं सर्वात मोठं तसंच दीर्घ साहित्य संमेलन असणार आहे. संमेलनाचे आयोजक सरहद्द संस्थेनं ही माहिती दिली आहे. साहित्य रसिकांना पुण्यातून दिल्लीला घेऊन जाणाऱ्या रेल्वेला महान सेनानी महादजी शिंदे यांचं नाव दिलं जाणार आहे. तर प्रत्येक डब्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची नावं दिली जातील. मराठी भाषा मंत्री उदय सामंत हे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष असून तेही मराठी साहित्य यात्री संमेलनात सहभागी होत या रेल्वेतून प्रवास करतील. साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखिका डॉक्टर संगीता बर्वे यांची या संमेलनाला प्रमुख उपस्थिती असणार आहे. 19 तारखेला शिवजयंतीचं औचित्य साधून पुण्यातून ही रेल्वे निघणार आहे. तत्पूर्वी पुस्तक दिंडीही काढली जाणार आहे. याच रेल्वे प्रवासात 1200पेक्षा अधिक साहित्यिक येणार असून जळगाव आणि ग्वाल्हेर इथं ही विशेष रेल्वे पोहोचल्यानंतर ग्वाल्हेर इथल्या स्थानिक नागरिक त्यांचं भव्य स्वागत करतील. ही रेल्वे 20 फेब्रुवारीला दिल्लीत पोहोचणार आहे. प्रवासी साहित्य संमेलनात महाराष्ट्रातल्या विविध गावांमधून साहित्यिक, युवक, लोककलाकार, stand up comedians, social media influencers तसंच शाहिरी आणि भजनी मंडळांचा मोठ्या प्रमाणावर समावेश असणार आहे.